तहसील कार्यालय नांदगाव खंडेश्वर येथे वाघोडा या गावातील घरकुल बांधकामासाठी व घरकामासाठी रेती उपलब्ध करून गावातील गरीब गावकरी यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घरकुल धारकांना 5 ब्रास रेती मोफत व घर बांधकाम करण्यासाठी 600 रुपये ब्रासप्रमाणे वाळू उपलब्ध करून देणार असे सांगण्यात आले होते. त्याप्रमाणे ग्राहकांना रेती उपलब्ध करून द्यावी. रेती उपलब्ध नसल्यामुळे घराचे काम, घरकुलाचे बांधकाम रखडलेले गेले आहेत. पंचायत समिती येथील अधिकारी यांनी नोटीस पाठवून बांधकाम न केल्यास फौजदारी गुन्हा दाखल करण्याची तंबी दिलेली आहे. लाभार्थी कशीतरी नाल्यामधून रेती जमा करून काही प्रमाणात दस्त जमा करून घरकुलाचे व घराचे बांधकाम चालू केलेले आहे. काही दिवसांपूर्वी महसूल मंडळाचे अधिकारी मार्तंड प्रवीण रावेकर, तलाठी आणि कोतवाल बसवनाथे, पटवारी फुटाणे हे लाभार्थ्यांच्या घरी येऊन घरासमोर रेतीचे पंचनामे करून गेले. हे कितपत योग्य आहे? तरी आपण आम्हाला डेपो पद्धतप्रमाणे 600 रुपये प्रमाणे 5 ब्रास वाळू घरकुल बांधकाम व घर बांधकाम करणाऱ्या डेपो पद्धतीने रेती उपलब्ध करून द्यावी अशी विनंती वाघोडा गावातील घरकुल बांधकाम करणारे लीलाधर सुलताने, सुनील गावणकर, एकनाथ ठाकरे, एकनाथ मेटकर, तुकाराम भलावी, संजय भगत, संतोष बागडे, गजानन सुलताने, प्रतीक गावनर, रोहन तुमदास व इतर घर बांधकाम करणारे गावकऱ्यांनी केलेली आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.